Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.
कर्जतमध्ये शिवसेनेची युवातोफ धडकणार. शिवसेना नेते आमदार आदित्यसाहेब ठाकरे कर्जत खालापूरकरांना संबोधणार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते तथा युवा सेवा प्रमुख आमदार आदित्यसाहेब ठाकरे यांची जाहीर सभा सोळा जुलै रोजी कर्जतमधील शेळके हॉलमध्ये सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आली असल्याने या सभेची जय्यत तयारी कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिक, युवा सैनिक आणि महिला आघाडीच्या वतीनं करण्यात येते. तर या सभेची नियोजनासंदर्भात आढावा बैठक उत्तर raigad चे उपजिल्हाप्रमुख nitinsawant यांच्या अध्यक्षतेखाली तसेच कर्जत तालुका प्रमुख उत्तम कोळंबे आणि खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांच्या प्रमुख उपस्थितीत कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाच्या मध्यवर्ती शिवालय कार्यालयात अकरा जुलै रोजी पार पडली. तर यावेळी उपजिल्हाप्रमुख nitinsawant यांनी आपले मत मांडताना म्हणाले की कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघावर पुन्हा शिवसेनेचा भगवा फडकणार असून त्यासाठी आपण सर्वजण सज्ज झालेलो आहोत. विधानसभा निवडणुकीसमोरील विधा उमेदवारांच्या तोडीस तोड आपण ही निवडणूक लढणार असल्याचे आपापसातील मतभेद बाजूला सारत पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी एक दिलानं कामाला लागा. तर येत्या सोळा जुलैला आपल्या नगरीत सन्माननीय आदित्यसाहेब ठाकरे येणार असल्याने त्यांचे या नगरीत भव्य स्वागत करण्यात येणार असून त्यांचे विचारमंथन यासाठी सगळ्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहा असं आवाहन करण्यात आलंय. यावेळी उपजिल्हाप्रमुख nitinsawant, कर्जत तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, रियाज बुबुरे, भीमसेन बडेकर, बाबू घारे, पंढरीनाथ राऊत, राजाराम शेळके, उमेश गावंड, माधव कोळंबे, महेश पाटील, ॲडव्होकेट संपत हडप, संतोष देशमुख, विलास चालके, अशोक मराजगे रिपीट अशोक मरागजे, दिनेश घाडगे, बंडू क्षीरसागर, आवेश जुवारी, सुरेश गोमारे, अविनाश भासे, असीम बुबुरे, नितीन धुळे, बाजीराव दळवी, विलास सांगळे, पांडुरंग बागडे, निलेश घरत, महिला आघाडीच्या अनिता पाटील, करुणा बडेकर, सुविधा विचारे, शैला भगत, वैजयंता गायकवाड आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येनं शिवसैनिक, युवा सैनिक आणि महिला आघाडी उपस्थित होत्या. आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने मोठी मोर्चे बांधणी केली असता या विभागातून सर्व पक्ष संघटना वाढीवर भर देण्याचं काम सुरू असल्याचं पाहायला मिळत असताना अनेकांचा पक्षप्रवेशाचा ओघ शिवसेना पक्षात सुरू असताना पक्ष संघटना अधिक बळकट व्हावी यासाठी सोळा जुलै रोजी कर्जतमध्ये शिवसेनेची युवातोफ गरजणार आहे. या सभेत शिवसेना नेते, युवा सेना प्रमुख आमदार आदित्यसाहेब ठाकरे मार्गदर्शन करणार असल्यानेही ही सभा अविस्मरणीय होण्यासाठी कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिक जय्यत तयारी करत असल्याचे पाहायला मिळते. याच अनुषंगाने अकरा जुलै रोजी या सभेच्या नियोजनासाठी बैठक कर्जतमधील शिवालय कार्यालयात पार पडली.
तर यावेळी कर्जत तालुका संघटक बाबू घारे संबोधताना म्हणाले की आपल्या पाठीशी खूप मोठं व्यासपीठ असून आदित्य साहेब उद्धव साहेब यांचे आशीर्वाद असून पुढील काळात कोणत्याही आमिषाला बळी पडू नका. उद्धव साहेबांच्या पाठीशी ठाम राहिल्याने अनेक दबाव आणले पण हटलो नाही आणि यापुढे हटणार नाही असं घारे म्हणाले. तसेच आवेश जुवारी यांनी आपले मत व्यक्त करताना म्हणाले की जशी शेतकरी म्हणून आपण आपल्या शेतीची काळजी घेतो तशीच आपल्या पक्षाची काळजी घ्या. पुढील काळात आमिषाचा पाऊस होणार आहे आणि या पावसात न भिजता निष्ठावंत म्हणून राहा. आयुष्यात मनाला समाधान मिळालं असं आवेश जुवारी यांनी म्हटलेलं आहे. तसेच खालापूर तालुका संपर्क प्रमुख उमेश गावंडे यांनी आपले विचार मांडताना संबोधले की shivsena पक्षाच्या पडत्या काळात आपण उद्धव साहेबांच्या पाठीशी ठाम राहिल्याने मनाला चांगलं समाधान मिळाले. लोकसभा निवडणुकीत आपल्याला कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात भरघोस मताधिक्य मिळाले. हे मताधिक्य आपल्याला विधानसभा निवडणुकीच्या विजयाची नांदी आहे. कर्जत तालुका प्रमुख उत्तम कोळंबे आपल्या भाषणातून मार्गदर्शन करताना म्हणाले की कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ हा आपला बालेकिल्ला आहे आणि पुढील काळातही तो आपला बालेकिल्ला राहणार आहे. त्यामुळे येत्या दोन महिन्यात सर्वांनी मोठे परिश्रम घेत उद्धव साहेबांना आपल्या हक्काचा आमदार निवडून देत त्यांचे हात बळकट करा असंही कोळंबे म्हणाले आहेत. तसेच कोल्हापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळेंनी आपल्या मनोगतातून म्हटलंय की सर्व शिवसैनिक, युवा सैनिकांनी आणि महिला आघाडीने पक्ष बांधणीवर भर देत पक्ष संघटना अधिक बळकट करा. तर आपल्या काही समस्या असल्यास पक्षातील वरिष्ठांसमोर मांडल्यास त्या सोडवण्यासाठी वरिष्ठ कटिबद्ध राहतील. सर्वांनी पक्ष संघटनेचे ध्येय धोरण समजून घेत पक्ष संघटनेशी एकनिष्ठ राहिल्याने पक्ष संघटना आपल्या कार्याची दखल घेत आपल्याला योग्य तो न्याय देईल असंही पिंगळे यांनी म्हटलेलं आहे. महाराष्ट्र माझाकरिता संपादक jagdishdagade, raigad, karjat.
बाळासाहेबांचे विचार आपल्या बरोबर होते, उद्धव साहेबांचे विचार आपल्या बरोबर होते. आणि हा मतदारसंघच असा आहे की या मतदारसंघाने नेहमीच बाळासाहेबांच्या विचारांना साथ दिली, उद्धव साहेबांच्या विचारांना साथ दिली. तो तोच विचार घेऊन तुम्ही सर्वच जण एक निष्ठा, निष्ठा काय असते ते या लोकसभेला तुम्ही सर्वांनी दाखवून दिलं की तुम्ही जे कष्ट केले, मेहनत केली आणि त्या मेहनतीच्या जीवावर आपल्या मतदारसंघात अठरा हजारचा लीड घेतला. त्याबद्दल आपण शिवसंपर्क अभियान प्रत्येक गाव वाडी वस्तीत गेलो, प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये गेलो. त्या ग्रामपंचायतमध्ये गेल्यानंतर आपण तिथल्या पदाधिकाऱ्यांचे त्या ठिकाणी आभार तर मानलेच, पण येणाऱ्या काही तासावर आपली लढाई येते पण सांगितलं, त्या टायमाला आपण सांगितलं. ती लढाई लढत असताना आपला दोन वर्षाचा काळ प्रत्येकाने डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. त्या दोन वर्षाच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी काय संघर्ष केला तो डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. आणि उद्याचे काही तासावर आपले आनंदाचे दिवस येणार आहेत, काही तासावर तुमचे सगळ्यांचे चांगले दिवस येणार आहेत, काही तासानंतर तुम्ही सगळेच जण आमदार होणार त्या ठिकाणी होणार आहेत. तर ते आमदार होत असताना ते आपण आजपासूनच मी तुम्हाला शब्द देत त्या प्रत्येक ग्रामपंचायत आलो तेव्हाच दिलाय. nitinsawant म्हणून तुम्हाला कुठल्याच गोष्टीला कमी पड पडू देणार नाही. तुम्ही ते आजपासून आजपासून जरी सांगितलं आजपासून तर ती सगळी गोष्ट करायची जी राजकारणात ती सगळी माझी तयारी आहे आणि तुमची सगळ्यांची पण ती तयारी आहे. फक्त आता आपल्याला काही वेळ आपल्या पक्षासाठी देण्याची गरज आहे. दिवसभरातला अर्धा तास असेल, एक तास असेल, आठवड्यातला एखादा तास असेल की आपण आपल्या ग्रामपंचायतमध्ये संपर्क ठेवणं फार गरजेचं आहे. नवीन मतदार नोंदणी असेल, दहा पंधरा वीस पंचवीस मत जी मतं वाढवायची आहेत ती वाढवायची आता प्रोग्राम चालू आहे. तर माझ्या सगळ्यांना तुम्हाला विनंती आहे, मी प्रत्येक ग्रामपंचायत गेलो तेव्हा ते आपण त्यांना सांगितलंय की आपल्याला पंधरा वीस मतं कशी वाढतील, नवीन असतील त्या ठिकाणी करतील. आणि सोळा तारखेला आपल्याला आदित्य साहेबांना एक वेगळ्या वेगळ्या स्वागताने आपल्या त्या स्टेजवर घेऊन जायचंय. त्यासाठी आपण सगळे सज्ज होऊया. आज काल संध्याकाळीच दौऱ्याचं नियोजन झालं आणि एवढ्या शॉर्ट पिरियडमध्ये फक्त एक मेसेज आणि फोनवरती shivsena उद्धव ठाकरेचे पक्षाचे पदाधिकारी काय ताकदीचे आहेत हे तुम्ही इथं आल्यावर सगळ्यांनी दाखवून दिलं. फक्त एक मेसेज आपण त्या ठिकाणी केला, फार फोन पण कमी केले असतील, पण सगळेच पदाधिकारी हे कुटुंब बोलतात, हा एक जिव्हाळा बोलतात, हा जिव्हाळा आपल्या सगळ्यांमध्ये की एक कुटुंब आहे, एक मेसेज आला, एक फोन आला, नाही बाबा माझ्या माझा नेता त्या ठिकाणी येणार आहे आणि आपल्याला त्या ठिकाणी त्या नियोजनासाठी गेलं पाहिजे. ते तुम्ही सगळे त्या ठिकाणी त्या, त्या ताकदीने आज आलात. आपलं सगळ्यांचंच या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि येणाऱ्या दिवसामध्ये आपण सगळ्यांनीच आपल्या ग्रामपंचायतीमध्ये काय ज्या ताकदीने उतरायचंय ते ताकदीने काम चालू करूया हे त्या ठिकाणी बोलतो आणि या ठिकाणी.
Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.